यांना विनम्र अभिवादन करतो उपस्थित वंदनीय भंटीजी आणि सर्व पक्षाचे आंबेडकरी चळवळीचे नेते आणि विशेष म्हणजे आंबेडकर साहेब आणि उपस्थित सर्व धर्म बांधवांना मी जैनिंग नमोदा करतो अतिशय महत्वाचं देशव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे रात्री मला शांतिरत्न भंतेजींचा फोन आला की तुम्ही आलं पाहिजे आणि तुमची पॅनथर डारकाळी आझाद मैदानावरती फोडली पाहिजे पण पॅन्थर डारकाळी फोडायला उभा राहून टाईमच झाला आमचे रमेशजी म्हणले त्यांना बोलायचं बोलायचं स्वतःच वीस मिनिटं बोलून गेले आबा हे राजकारण पहिल्यांदा शिकायला भेटते नाही तर आल्या आल्या मातेकर साहेबासारखं बोलून मोकळा झाला असतो ठीक आहे त्याथर आहे वेळेला आतापर्यंत कोणताच माईचा लाल ला आम्हाला रोखू शकलेला नाही हे आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे मित्रांनो मुद्द्याचं आंदोलन आणि मुद्द्याचा विषय खूप महत्वाचा आणि अचानकपणे या देशामध्ये या नव्या पिढीला एक मुद्दा समजला की आमचं बौद्ध महाविहार याच्या आतमध्ये पाच ब्राह्मण बसलेले हा लारा एकोणीसशे एकोणपन्नासच्या काळामध्ये तीव्र झाला पंडित नेहरूंवरती मोठा दबाव आला आणि त्या दबावातून त्या ठिकाणी चार आपले आणि पाच त्यांचे असा असणारा एक कायदा बनवण्यात आला हा मुद्दा खूप मोठा नाही तर कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रश्न आहे आणि या कायद्यामध्ये बदल करायचा असेल तर जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही आणि जन आंदोलन जर उभा करायचं असेल तर या देशातल्या सर्व बौद्धांनी जगातल्या सर्व बौद्धांनी एकत्र येऊन एक, एक मोठा लढा दिल्याशिवाय आज पर्याय नाही म्हणून या आझाद मैदानाचं आंदोलन महत्वाचं आहे आणि बघतो या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलन सुरू असतात बांगलादेशला हिंदू खत्रे आणि त्याची दखल राज्य सरकार या ठिकाणी घेत असत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वानेच्या आंदोलनामध्ये सहभागी असतात कारण बांगलादेश मध्ये हिंदू धोक्यात असतो पण आज आमच्या बौद्ध समाजाचा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय तुम्ही काय काय घेणार तुम्हाला असणार त्या ठिकाणी कर्जा कशासाठी पाहिजे तर फक्त तुम्हाला आमच्या हक्काचा जो आमचा देणगी आमचा जो निधी आहे तो तुमच्या पोटात घालायचा आहे म्हणून तुम्हाला बौद्ध गाय आपायचंय दुसरं दुसरं काही नाहीये आमच्या पैशावरती यांना उभारायचंय डोळाय त्या ठिकाणी विठंगणा करायची बौद्धांच्या मूर्त्यांना रामाची मूर्ती म्हणायचं अरे कशासाठी करताय आम्हाला स्वातंत्र्याच्या आधीच संविधानाच्या आधी आम्हाला त्या ठिकाणी तिरुपती मंदिरची ट्रस्ट आम्ही मान्य केली पंढरपूरची टोस्ट मान्य केली कारण बाबासाहेबांनी संविधानाच्या कायद्यामध्ये धर्मादायाची आयुक्ताची नियुक्ती केली के आम्ही मान्य केलं नरेंद्र मोदी या देशाच्या

इतरांच्या आंदोलनाला किती महत्व आहे एक मंत्री मांडीव बसतोय दुसरा मंत्री खड्या बसतोय आणि आज आमच्या आंदोलनाला विचारायला कोणी येत नाही पंधरा दिवस जे आंदोलन करतायत या देशातल्या भोतांचा रक्त संसार करावा लागे मंचावरती काय म्हणून तुम्ही आमच्या पंचाजीला त्या ठिकाणी उपाशी अन्न त्याग करावा लागतोय आणि त्या चिरकूट तिथल्या नितीश तो काय त्याचं नितीश कुमार मुख्यमंत्री लक्ष देत नाही पण आज या राज्य सरकारच्या माध्यमातून मुंबईच्या आंदोलनाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बिहारला पत्र पाठवलं की का तर मग मात्र बौद्ध गळ्याकडे कुच करण्यापासून कोणताच माईचा लाल आम्हाला रोखू शकत नाही हा इशारा सुद्धा या राज्य सरकारने दिला पाहिजे बिहार उत्तर प्रदेश लढाई चालू राहील पण इकडं त्यांतर जर घुसला तर मग उपोषणाच्या पलीकडे जाऊन ताब्यात घ्यायला आम्हाला वेळ लागणार नाही हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून देतो परिस्थिती बिकट आहे अत्याचार सुरू आहेत विशालगडच अतिक्रमण करण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री लीड करतात का तिकात विशालगडावरती लजीत आहे अमुय थमू काय अमुक आहे ते काढायचे पण बाबा ओ जर तुम्ही त्या गडावरचं अतिक्रमण काढतायत दरम्यान महाराष्ट्रातल्या लेण्यावरती झालेल्या मंदिरांचं अतिक्रमण कधी काढणार आहेत हा प्रश्न सुद्धा आज आम्ही या माध्यमातून विचारतो <ixon> <स्था> ज्ञानांद्रच्या लेणीवरती अतिक्रमण त्या म्हणून कोणती खासदार आहे त्या म्हणलं तिकीट बंद करा आम्ही पेटून उठलो खासदार तुला घरचा असेल बौद्ध लेणी तिथं कसला चालणार फेर चालणार नाही हा इशारा दिला त्यावेळेस त्या ठिकाणी ती लेणी त्या ठिकाणी वाचायला लागली कारणाची लेणी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दगड रंगवलं जातात आणि रातो अतिक्रमण केलं जात मतासाठी तुम्ही एका बाजूला भूमिका दुसरी घेता आणि एका बाजूला भूमिका तुम्ही दुसरी घेता हे आता आम्ही खपवून घेणार नाही मित्रांनो एकत्र या पेट्रोल उठावा लागेल बंद करावं लागेल जागे व्हावं लागेल कारण मौदाचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे मी या ठिकाणी आलो या बॅनरवर कोण आयोजक आहे कोणत्या नेत्याचा फोटो या महत्वाचा नाही बाबासाहेबांनी दिलेला धर्म धोक्यात आहे हे महत्वाचं म्हणून मी या ठिकाणी आलो आपण हे आंदोलन चालवलं पाहिजे विहारात चालवा सोशल मीडियात चालवा तुम्ही असा तिथं चालवा छान उठावाच्या दिशेने चला आणि कोणत्याही परिस्थितीत एकोणीसशे एकोणपन्नासचा आठ त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि सगळेची सगळे या ठिकाणी बौद्ध आमच्या त्या कमिटीवर असले पाहिजेत ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे माझ्यानंतर आंबेडकर साहेब बोलणार आहेत मी त्यांना वेळ देतो बोलणार होतो आणखी आणि म्हणून या आंदोलनाची दखल किती दुर्दैव आहे संसारे साहेब आहेत मनोज भाईंचा मुशीत वाढलेला मी कार्य करतोय पण आज काय काजी बसले शिष्टमंडळ घेऊन या तुमचं आंदोलन होतो तुमचा निर्णय मग भंतीजीला तुम्ही शिष्टमंडळ म्हणून तिकडं बोलत असाल याला मी मान्यता देत नाही तर मी तर यायला पाहिजे होत याच आज आज मैदानात जर इतर धर्मीय साधू कोणी बसले असते तर किती जण परत आले असते पण आज आमच्या भंतीजीचं शिष्टमंडळ बनवावं लागतंय हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागेल आणि म्हणून महाराष्ट्र महत्वाचं केंद्र आहे हो आंदोलन तिथं भंतीजीने सुरू केलंय पण त्या आंदोलनाला जर देशव्यापी ताकद द्यायची दे असेल महाराष्ट्रामध्ये उठाव झाल्याशिवाय पर्याय नाही तरच बोद्ध लया वाचणार आहे अन्यथा बोद्धलया वाचणार नाही आणि म्हणून हे आयोजन ज्यांनी केलं त्यांना मी जयहीन करतो आणि आंदोलनाला ऑल इंडिया प्रांत सेनेच्या वतीने आणि बौद्ध बांधव म्हणून जाहीर पाठिंबा देतो या ठिकाणी मी आवाहन करतो महाराष्ट्राला की कोणत्याही पक्षाचं आंदोलन असेल संघटनेचं असेल हितूंचा असेल सगळं तुम्ही विसरून घ्या आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं आव्हान करून थांबतो जय भीम नमो